नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मात्र मस्त असा इंद्रायणी तांदळाचा चिकन बिर्याणी भात. तर इथं आपण हा अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इथं आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आपल्याला लागणार आहे तेल फोडणीसाठी थोडं पाणी. इथं मी तीन मोठे कांदे उभे चिरून घेतलेत मस्त. इथं तीन टोमॅटो आपण उभे चिरून घेतलेत छान. इथं आपल्याला कोथिंबीर लागणार आहे थोडीशी. लाल तिखट मसाला हा घेतलाय मी दोन चमचे. इथं आपण बिर्याणी मसाला घेतलाय दोन चमचे, गरम मसाला दोन चमचे, हळद एक चमचा घेतलेला आहे आपण, धना पावडर एक चमचा घेतली, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट. इथे इंद्रायणीचे तांदूळ हे आपण चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीत ठेवणार आहे. आपण इथं अशा पद्धतीने हा तांदूळ धुवून घेतलेला आहे इंद्रायणीचा. त्यातलं पाणी पूर्ण निथळून घेऊ द्या, तोपर्यंत आपण बिर्याणीची ग्रेव्ही तयार करू ठेवलेला आहे. आपण ही बिर्याणी कुकरमध्ये करणार आहोत. इथे टाकूया तेल, साधारण चार पळ्या मी इथं तेल टाकलेले आहे. आपल्याला इथं लागणार आहे दोन तमालपत्र. बाकी कुठलेही खडे मसाले आपण वापरणार नाही अजिबात. इथे टाकते आलं लसूण पेस्ट. अगदी गावठी पद्धतीने आपण हा भात करतोय. आमच्याकडे गावाकडे अशी जेव्हा मुलं आमच्या तोरण्या किल्ल्याच्या पायथ्याशी मस्त अशी पार्टी करतात तेव्हा अशी बिर्याणी बनवतात. त्या पद्धतीची आपण बिर्याणी बनवतोय, साधी सिंपल, कुठलाही खडा मसाला नाही किंवा काहीच नाही ह्याच्यामध्ये. आता आलं लसूण परतले की आपण ह्यात टाकूया कांदा उभा चिरलेला. आता इकडे आपला कांदा परततोय तोपर्यंत इथं आपण चिकनला थोडं हळद आणि मीठ फक्त लावून घेऊया. दही वगैरे आपण काही लावणार नाही ह्याला. आलं पेस्ट आपण तिकडे टाकलेलीच आहे. आता कांदा परतेपर्यंत हे हळद मिठामध्ये आपण याला मस्त एक दहा मिनिटं ठेवूया असंच. आता कांदा आपला चांगला छान परतून घेऊ. इकडे आपण हे पाणी ठेवलेलं आहे. आपण गार पाणी भातात टाकणार नाही, तर गरम पाणी उकळून टाकणार आहे. त्यासाठी इथे मी दोन तांबे पाणी ठेवलेले आहे. आपला आता आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो नाही झालाय.
आता टोमॅटो चांगला मऊ मऊ होईपर्यंत चांगला परतूया. आता कांदा छान परतलाय, टोमॅटो पण चांगला झालाय आपला ह्याच्यामध्ये मऊसूत. आता टाकू आपण मसाले आपले. पुन्हा एकदा आपण इथं थोडी हळद टाकतोय, लाल तिखट आपण इथं टाकतोय आपल्या आवडीनुसार, कमी जास्त तिखट जसं लागेल तसं. बिर्याणी मसाला टाकते इथं मी एक दोन चमचे, गरम मसाला टाकते इथं मी अगदी अर्धा चमचा टाकते, जास्त नाही टाकत. धना पावडर टाकते एक चमचा. मसाले छान परतले. आता आपण जे हळद मीठ लावून इथं चिकन ठेवलेले आहे ते आपण ह्यात टाकून देतोय. आता आपण ह्याच्यावर कुकरवर झाकण टाकले. एक पाच ते सात मिनटं आपण हे चिकन मस्त मसाल्यामध्ये परतून घेऊ आणि त्यानंतर ह्याच्यात आपण तांदूळ टाकूया. आता इथं आपले जवळ सात ते आठ मिनटं झालेली आहेत. आता चिकन आपलं छान परतले मसाल्यामध्ये, बघू शकताय तुम्ही. आता आपण ह्यात टाकूया तांदूळ. जो आपण तांदूळ धुवून चाळणीत ठेवला इंद्रायणीचा तो आता मी इथे टाकते. तर आपण ह्या तांदळावर इथं थोडंसं तूप टाकते. मस्त आता हे मिक्स करून घेऊया. आता पहिलं आपण चिकनला थोडं मीठ लावलेलं होतं, तर अजून आता आपल्याला भातासाठी इथं मीठ लागणार आहे, ते मी टाकते. इथं लागणार आहे आपल्याला थोडीशी कोथिंबीर, ते टाकूया आणि भात छान हलवून घेऊया. मस्त खूप मस्त भात लागतो हा. आपण थराची बिर्याणी करतो त्यापेक्षाही खूप चविष्ट भात लागतो. आता आपण टाकूयात पाणी. आपण पाणी उकळून टाकतोय म्हणजे आपला भात छान होईल. जे दोन तांबे आपण भरून घेतले होते तेवढे पूर्ण आपल्याला इथं लागलेले आहेत.
ह्याला आपण मस्त आता एकच शिट्टी आपण ह्याला करून घेणार आहे, कारण की एका शिट्टीत आपला भात छान होईल. कारण उकळून पाणी ओतलेलं आहे आपण, म्हणजे आपला भात एका शिट्टी एक शिट्टी करून उतरवायचा, बरोबर तो शिट्टी आपली पूर्ण हवा जाईपर्यंत भात व्यवस्थित ह्यातून तयार झालेला असतो. तर अशा पद्धतीने आपला आता भात झालेला आहे, हवा पण पूर्ण गेली. एकच शिट्टी आपण इथं भाताला केलेली होती. भात आपला झालेला आहे छान मस्त आपली बिर्याणी. तर मस्त आपला चिकट इंद्रायणीचा बिर्याणी भात आपला तयार झालेला आहे छान असा. तर मस्त आपला एका शिट्टीमध्ये कुकरमध्ये हा आपण इंद्रायणीचा चिकन बिर्याणी भात तयार केलेला आहे मस्त असा. तर बघू शकता तुम्ही, अगदी झटकीपट आपली बिर्याणी तयार झालेली आहे एका शिट्टीतच. जर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.